नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ज्या आरक्षणासाठी मराठा आंदोलक गेले अनेक महिने संघर्ष करत होते, त्या मराठा आरक्षणासाठी आज अखेर महायुती सरकारने अध्यादेश जारी केला. काल रात्री मुख्यमंत्री Eknath Shinde स्वतः वाशीपर्यंत गेलेले. त्यांनी उपोषणकर्ते Manoj Jarange Patil यांना फळांचा रस पाजला, त्यांचं उपोषण सोडवलं. जरांगे रस प्यायल्यामुळे ज्यांना महाराष्ट्रातलं वातावरण चिघळवण्यामध्ये रस होता त्यांची तोंड मात्र आंबट झालेली आहेत. अनेक जण सातत्याने तणाव निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य करत होते. महाराष्ट्र पेटवण्याचे मांडे मनातल्या मनात खाल्ले जात होते. तुर्तास अशा लोकांना दणका बसलेला आहे. अनेक राजकीय षडयंत्रांची माती आजच्या या अध्यादेशामुळे झालेली आहे. Manoj Jarange Patil आणि त्यांचे समर्थक जल्लोष करतायत, परंतु या जल्लोषाला किंतु परंतुचं गालबोट लागलेलं आहे. आरक्षणाआड मराठा समाज गेले अनेक महिने आवाज उठवत होता. सभांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एकत्र येत होता. राज्य सरकारने त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत त्यांना आरक्षण, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यात येणार. जोपर्यंत आरक्षण होत नाही तोपर्यंत भरती नाही आणि भरती केल्यास मराठा समाजाच्या जागा रिक्त ठेवण्यात येणार आहेत. मराठा समाजातल्या तमाम मुलांना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. राज्य सरकारने जरांगे पाटील यांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली होती. ती मागणी मान्य झालेली आहे आणि मराठा समाजाच्या वंशावळी शोधण्यासाठी तालुका पातळीवर समिती स्थापन करण्याचा निर्णय झालेला आहे. राज्य सरकारचे एक मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी राज्य सरकारच्या ज्या निर्णयाला कडाडून विरोध केलेला आहे. या निर्णयाच्या विरोधात आपण कोर्टात जाऊ अशी घोषणा छगन भुजबळ यांनी केलेली आहे. शपथपत्र दाखल करून जात बहाल करता येत नाही, जात जन्मानेच मिळते. शपथपत्र दाखल करून जर जात मिळू लागली तर उद्या लोक मागास जाती आणि जनजातीमध्ये सुद्धा शिरतील असं भुजबळ म्हणालेले आहेत. वडील, आजोबा, पणजोबा याच्यातून निर्माण झालेली वंशावळ म्हणजे त्याच्याही पुढे आणि लग्नसंबंधातून निर्माण झालेली नाती या सगळ्यांनाच आरक्षण देण्यात यावं असं Manoj Jarange Patil म्हणाले होते. राज्य सरकारने ते मान्य केलेले आहे. जरांगे पाटील यांनी याच्यासाठी नातेवाईक आणि सगळे सोयरे असा शब्द वापरलेला आहे. या सगळे सोयरे शब्दावर छगन भुजबळ यांनी कडाडून टीका केलेली आहे. भुजबळ असं म्हणतात की हा शब्द न्यायालयात टिकूच शकत नाही. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सगळे सोयरे या शब्दाबद्दल आपली भूमिका मांडली. निकम असं म्हणतात की सगळे सोयरे हा खूप व्यापक विषय जरी असला तरी राज्य सरकारने त्याची व्याख्या स्पष्ट केलेली आहे. म्हणजे लग्न संबंधातून निर्माण झालेले नातेवाईक जरी असले तरी एकाच जातीत लग्न होणं आवश्यक आहे आणि याची कागदपत्र सादर करण्याची जबाबदारी त्याच लोकांवर असणार आहे.
एकूणच ही लढाई याच्यापुढे कोर्टात लढली जाईल अशी शक्यता आहे. मविआचे नामवंत घटनातज्ञ उल्हास बापट यांनी सुद्धा ही शक्यता व्यक्त केलेली आहे आणि या प्रकरणी सुरुवातीपासून आवाज उठवणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिलेला आहे. आपण या विषयाकडे जेव्हा बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी सुरू होती. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने घाई गडबडीत निर्णय घेण्याची आवश्यकता नव्हती, परंतु मराठा आंदोलक वाशीपर्यंत येऊन थडकले होते, मुंबईच्या दारावर येऊन थडकले होते, त्याच्यामुळे राज्य सरकारने घाई गडबडीमध्ये हा निर्णय घेतला. परंतु ही घाई ना राज्य सरकारच्या हिताची आहे ना मराठा समाजाच्या. ही लढाई आता न्यायालयात जाणार हे आता निश्चित झालेलं आहे. मराठा आंदोलकांच्या मागण्या आणि अध्यादेशातल्या तरतुदी, या तरतुदीतला प्रत्येक शब्द न्यायालयाच्या निकषावर, घटनेच्या निकषावर घासून पाहिला जाईल आणि जे न्यायालयाच्या चौकटीत टिकणार नाही ते न्यायालय मान्य करण्याची शक्यता अजिबातच नाही आहे. विरोधक अनेक मुद्दे उपस्थित करतायत, अनेक तर्क देत आहेत, अनेक प्रश्न विचारतायत. छगन भुजबळ जे म्हणाले की शपथपत्र दाखल करून जात ठरवता येत नाही, जात जन्मानेच ठरते, भुजबळांचा हा तर्क खोडून कसा काय काढता येणार? ज्यांनी लोकांची घरं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे कसे मागे घेणार, हा भुजबळांचा सवाल आहे. भुजबळ हे महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांनी आपल्याच सरकारला जाब विचारलेला आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा हाच सवाल विचारलेला आहे आणि त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे, सरकारने जर सरसकट गुन्हे मागे घेतले तर आम्ही गृहमंत्रालयाला न्यायालयामध्ये खेचू. विधिमंडळामध्ये राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी असं उत्तर दिलं होतं की कोणत्याही परिस्थितीत मराठा आंदोलकांवरचे गुन्हे सरसकट मागे घेतले जाणार नाहीत. जर उद्या हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं तर Devendra Fadnavis यांचं हे विधान त्यांच्याच विरोधात वापरलं जाईल. Devendra Fadnavis सरकारने मराठा आरक्षणासाठी दोन हजार अठरामध्ये कायदा केला होता. हा कायदा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकला नाही. हा कायदा मोडीत काढताना सर्वोच्च न्यायालयाने जे ताशेरे ओढले होते ते ताशेरे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाने जी पन्नास टक्क्यांची मर्यादा दिलेली आहे, हा कायदा त्या मर्यादेचा भंग करतो. घटनेचं आर्टिकल चौदा, सोळा आणि एकोणीस ची पायमल्ली म्हणजे हा कायदा. घटनेची दुरुस्ती क्रमांक एकशे दोन त्याच्यामध्ये जी प्रक्रिया दिलेली आहे त्या प्रक्रियेची पूर्तता हा कायदा करताना करण्यात आलेली नाही आहे. उच्च न्यायालयाने दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरामध्ये जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशांचं तर उल्लंघन झालेलंच आहे, शिवाय हा कायदा न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रावर अतिक्रमण करणार आहे. मराठा आरक्षण देण्यासाठी फडणवीस सरकारने गायकवाड आयोगाची स्थापना केली होती आणि या आयोगाने जो डेटा दिला, जी माहिती दिली त्याच्या आधारावर सरकारने मराठा आरक्षण दिलं होतं. परंतु या आयोगावर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कठोर ताशेरे ओढलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की या आयोगाने जी पुरवलेली माहिती आहे, जो डेटा आहे ती ना पुरेशी आहे, ना विश्वासार्ह आहे, ना वैज्ञानिक कसोटीवर टिकणारी. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने किती बारीक सारीक विषयावर, मुद्द्यांवर विचार केला आहे याची आपण कल्पना करा. आणि फडणवीस सरकारने पूर्ण तयारीने सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण नेलं, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण टिकू शकलं नाही. म्हणजे न्यायालयामध्ये एखादा विषय जेव्हा जातो तेव्हा किती छोट्या छोट्या गोष्टींचा कीस काढण्यात येतो याचा अंदाज आपल्याला या ताशेऱ्यावरून येऊ शकेल.
मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी ताकदीने प्रयत्न केले, संघर्ष केला, सभा घेतल्या, आंदोलनं केली, उपोषण केलं. आता हा प्रश्न पुन्हा एकदा न्यायालयामध्ये गेलेला आहे आणि न्यायालयामध्ये गर्दी दाखवून काम होत नाही, कारण तिथे फक्त तर्क आणि कायदा चालतो. त्यामुळे न्यायालयामध्ये महाराष्ट्र सरकारला आणि जरांगेंना ही लढाई आता ताकदीने लढावी लागणार आहे. फडणवीस सरकारने केलेला मराठा आरक्षणाचा कायदा सर्वोच्च न्यायालयाने मोडीत काढला, मराठा आरक्षणावर चौकट मारली आणि त्यानंतर हा प्रश्न Manoj Jarange Patil यांनी जन आंदोलनाच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मोर्चे काढले, सभा घेतल्या, उपोषण केलं, आपली संपूर्ण ताकद लावली. मराठा समाजानेही त्यांना पूर्णपणे साथ दिली, मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. परंतु तिथून पुढे हा प्रश्न पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये येणार अशा प्रकारची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. म्हणजे मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचा प्रवास सर्वोच्च न्यायालयाकडून पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाकडे झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आज खूप विचित्र वातावरण पाहायला मिळतंय. एका बाजूला मराठा आरक्षणाचा अध्यादेश निघाल्यामुळे मराठा आंदोलक जल्लोष करतायत, गुलाल उधळतायत आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी संघटना आणि गुणरत्न सदावर्ते यांच्यासारखे वकील हा प्रश्न पुन्हा एकदा न्यायालयात नेण्याची तयारी करतायत. या न्यायालयीन लढाईमध्ये मराठा समाजाने ताकदीने लढावं, राज्य सरकारने ताकदीने त्यांची बाजू लावून धरावी आणि या लढाईमध्ये अखेर विजय गोरगरिबाचा व्हावा ही News Dankaची इच्छा आहे, सदिच्छा आहे. या सदिच्छेसह या व्हिडिओला पूर्णविराम देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.